शेतकरी मित्रांनो, प्रत्येक पिकामध्ये पांढऱ्या मुळीच्या वाढीसाठी ह्युमिक ॲसिडचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. भाजीपाला उत्पादन घ्यायचं असेल किंवा फळपिकाचे चांगले उत्पादन जर घ्यायचे असेल तर आपण सुरुवातीच्या वेळेस पांढऱ्या मुळींचा विकास करण्यासाठी ह्युमिक ॲसिडचा वापर करत असतो. परंतु जे काही पारंपरिक ह्युमिक ॲसिड आहे याचे पिकासाठी पांढऱ्या मुळीसाठी फायदे आहेतच, परंतु जमिनीसाठी आणि ड्रीपसाठी हे खूप घातक त्या ठिकाणी ठरत आहे. कारण हे जे पारंपरिक ह्युमिक ॲसिड हे संपूर्णपणे पाण्यात विरघळत नसल्यामुळे ड्रीप चॉकअपचे प्रॉब्लेम शेतकरी मित्रांना खूप मोठ्या प्रमाणात भेडसावत आहेत. त्याचबरोबर हे याच्यामध्ये सोडियमचं प्रमाण असल्यामुळे जमिनीतील क्षाराचं प्रमाण देखील खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे. जमिनीची सुपीकता जी आहे ती कमी होताना पाहायला मिळत आहे. आणि अजून सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये फुलविक ॲसिड आणि सेंद्रिय पोटॅश हे घटक नसल्यामुळे हे पिकाला उशिरा त्या ठिकाणी लागू होतं. याचे रिझल्ट देखील दीर्घकाळ आपल्याला पाहायला मिळत नाही. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, पारंपरिक ह्युमिक ॲसिड वापरण्यापेक्षा तुम्ही मार्केटमध्ये नवीन तंत्रज्ञानावरती आधारित असलेल्या ह्युमिक ॲसिडचा वापर करणं गरजेचं आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून नवनवीन उत्पादने मार्केटमध्ये येत असतात. तसंच याच्यामध्ये अनेक प्रगतशील शेतकरी मित्रांशी चर्चा केल्याच्या नंतर असं लक्षात आलं की न्यूट्रिस कंपनीचं Radiroot या उत्पादनाचे उत्तम रिझल्ट त्या ठिकाणी आहेत. हे संपूर्णपणे सोडियम फ्री त्या ठिकाणी आहे. त्याच्यामध्ये 1% सोडियम त्या ठिकाणी नाही, त्याच्यामुळे जमिनीतील क्षाराचं प्रमाण वाढणार नाही. त्याचबरोबर पाण्यात टाकल्याबरोबर लगेच त्या ठिकाणी हे विरघळतं, त्यामुळे तुम्ही याला ड्रिपच्या माध्यमातून देखील सोडू शकता. त्याचबरोबर बेसल डोसमध्ये जर द्यायचं असेल तरी देखील देऊ शकता. यासाठी तुम्ही न्यूट्रिसच्या Radirootचा वापर करू शकता. सोबतच याच्यामध्ये ह्युमिक ॲसिड, फुलविक ॲसिड आणि सेंद्रिय पोटॅश असे तीनही घटक याच्यामध्ये उपलब्ध आहेत. त्याच्यामुळे याचा रिझल्ट जो आहे हा जलद मिळतो आणि दीर्घकाळापर्यंत टिकतो. त्याचबरोबर सेंद्रिय पोटॅश याच्यामध्ये असल्यामुळे पिकाची जी रोगप्रतिकार क्षमता आहे ती चांगल्या पद्धतीने राहते. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला पिकामध्ये पांढऱ्या मुळीच्या वाढ करण्याबरोबरच त्या ठिकाणी ड्रीप चॉकअप त्या ठिकाणी होऊ नये आणि जमिनीमध्ये देखील क्षाराचं प्रमाण वाढू नये यासाठी तुम्ही पारंपरिक ह्युमिक ॲसिडचा वापर न करता न्यूट्रिसच्या Radiroot या उत्पादनाचा त्या ठिकाणी वापर करू शकता. हे इम्पोर्टेड प्रोडक्ट आहे आणि नामांकित कंपनीचं देखील असल्यामुळे रिझल्ट तुम्हाला चांगले त्या ठिकाणी येतात. आणि Radiroot हे ह्युमिक ॲसिड न्यूट्रिस या नामांकित कंपनीचं असल्यामुळे रिझल्ट देखील तुम्हाला अतिशय फायदेशीर मिळतात. पिकांबाबत काही समस्या अथवा माहिती हवी असेल किंवा या उत्पादनाबद्दलची अधिक माहिती हवी असेल तर स्क्रीनवरती दिसत असलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकता. धन्यवाद.